नमस्कार, स्वागत आहे तुमचे. आज मी महिन्याचा किराणा आणला आहे. काय काय आणला तो तुम्हाला पटापट दाखवते. सर्वात पहिले मी पटापट पिशवीतून काढून खाली ठेवते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते मी काय काय आणलं आहे. हे बघा, हे किटवर पूर्ण मला एक छोटीशी टोपली भेटली. हा आहे माझा महिन्याचा किराणा. म्हणजे बराचसा माझा पहिला बाकी आहे, डाळी साळी वगैरे जो लागणार आहे तोच मी भरला आहे. सर्व दाखवते मी तुम्हाला थोडं थोडं करून. डाळी आहेत या, मुगाची डाळ आहे, इकडे सोयाबीन आहे, मॅगी आहे, साखर आहे, मीठ आहे, साबणं वगैरे जे महिन्याचं लागतं आहे ते मी सर्व भरून घेतलं आहे. ही घेतली मी इथं मुगाची डाळ. असा मी महिन्याचा किराणा पॅकिंग करून ठेवते. इथं मुगाची डाळ घेतली मी. आता त्याच्यामध्ये मी बाकीच्या डाळी मिक्स करून घेणार आहे. जे मी रोजचं वरण बनवते ते मिक्स डाळींचं वरण बनवते. म्हणजे कसं सगळ्या डाळी आपल्या पोटामध्ये गेल्या पाहिजे. वेगवेगळ्या डाळींचं वरण मुलं खात नाही ना, तर मग मी मुगाची डाळ, मसुराची डाळ आणि तुरीची डाळ ह्या तिन्ही डाळी मिक्स करून ठेवते. तिन्ही पण खाल्ल्या जातात. बाकीच्या डाळी वेगळ्या वेगळ्या असतात, पण जी रोजच्या वापरासाठी लागते ती मी तिन्ही एकत्र मिक्स करून ठेवते. हे बघा, सोयाबीनच्या वड्या पण आहेत, मॅगी पण आहे. जे जे लागते ते ते मी सगळं वरती लावून ठेवते. हाताशी ठेवलं म्हणजे लवकर सापडतात वस्तू. हे बघा, मॅगी फार नाही, थोडीशी दोनच पॅकेट मॅगी आणली. ती पण मी 2-3 महिन्यातून एकदा आणते, जास्त मुलांना खायला देत नाही मी. हे बघा, आता इथं अर्धा किलो सर्फ एक्सेल आणि अर्धा किलो व्हील पावडर घेतली मी, कारण जास्त महागाची पण नाही आणि जास्त स्वस्त पण नाही. दोन्ही मी मिक्स करून वापरते. पहिल्यापासूनची माझी सवय आहे, कारण फेस हा दोन्हीनी पण होतो सेम. असं नाही की हिने फेस होतो आणि तिने होत नाही, पण एक जरा लोकल आणि एक जरा ब्रँडेड अशी दोन्ही मिक्स करून वापरते मी. सर्फ एक्सेलचा वास पण कपड्यांना खूप छान येतो. असं नाही, पण मंथली बचत म्हणून मी दोन्ही मिक्स करून वापरते. असंही वाटायला नको गं खूप ब्रँडेड वापरते किंवा मग खूप हलकी वापरते असंही नको, म्हणून मग मी दोन्ही मिक्स करूनच माझा वापर चालू असतो. राहिलेली मी पॅकिंग करून ठेवली. हे बघा, इथं या कंटेनरमध्ये मी मिक्स करून घेतली आता सगळी.
मला ही पिंक कलरची टोपली या तिन्ही वस्तूंच्या कोंबोवर भेटली. महिन्याचा किराणा एकदाच भरून ठेवला म्हणजे तीनदा तीनदा आणायला लागत नाही. नाहीतर किराणा भरलेला नसला का सारखं हे संपलं ते संपलं, जा दुकानात या घेऊन, त्याच्यापेक्षा महिन्याचं सामान भरून ठेवलेलं मला परवडतं. सारखं सारखं दुकानात ने आण करायला नाही जमत. हे बघा, ही बाकीची मी आता बांधून घट्ट तोंड बांधून ठेवलं, कारण ओलावा लागला तर मग ते लगेच पातळ होऊन जाते ना. त्याचबरोबर कडधान्य पण असतं माझं. हे बघा, इथं मूग आहेत, मठ आहे, थोडासा राजमा आहे. हे बघा, ही सोयाबीन आहे. आणि हे काय आहे, हे चणे आहेत. अधूनमधून कडधान्य पण खाल्ले पाहिजे. आणि मी गावाला गेली होती तेव्हा गावावरनं मला हे पीठ दिलं होतं तांदळाचं आणि ते तेवढं खोबरं माझ्याकडे घरचंच असतं. तर बघा, हा सगळा माझा महिन्याचा किराणा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला माझा नक्की मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब.